एकोणतीस ऑगस्ट रोजी मान्य मनोजदादा जरांगे यांचं वादळ आझाद मैदान येथे मराठा कुणबी आरक्षणासाठी पोहोचणार होतं. राज्य सरकारला याची चार महिने अगोदर कल्पना देऊनही सरकारने आंदोलनस्थळी आंदोलक यांची कसलीही सोय केली नाही. पहिला दिवस आणि दुसरा दिवस मराठा बांधव यांना पाणी पिण्यास मिळाले नाही. खाऊ गल्ल्या परिसरातील हॉटेल बंद ठेवण्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले, त्यामुळे खाऊ गल्ली बंद होत्या. हा सरकारने केलेला डाव मराठा बांधव यांच्या लक्षात येताच काही मराठे गावी माघार आले आणि गावातून त्यांनी खाद्यसामुग्रीची सोय करून रात्रीत मुंबई आझाद मैदान गाठले. अशा शेकडो वाहने खाद्यसामुग्री घेऊन मुंबई येथे पोहोचली. पण सरकारचा नालायकपणा थांबला नाही. मराठा हा स्त्रीला माई बहीण मानणारा, त्यातही एका भगिनीने माझी छेडखानी केल्याचे सांगितले. मराठे कुठंच सापडत नाहीत समजल्यावर त्यांनी खाण्याची रसद मुंबईबाहेरच अडवायला सुरुवात केली. पण मनोजदादा यांचं एकच सांगणं होतं की शांततेत राहा, आंदोलनाला गालबोट लागेल, पोलीस यांना कायदा हातात घ्यावा लागेल, असे वर्तन करू नका. तिसऱ्या दिवशीपासून मान्य मनोजदादांनी पाणी पिणेही वर्ज्य केले आणि तिथून दादांची तब्येत ढासळू लागली. पण मराठा हटला नाही आणि आज आंदोलनाच्या पाचव्या दिवशी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान राज्य सरकारने मराठा आंदोलकच्या वतीने मान्य मनोजदादा जरांगे यांच्या मागण्या मान्य केल्या. त्या अशा: सदर जार हातात मिळाल्यावरच मुंबई सोडणार असं मान्य दादांनी ठणकावून सांगितलं. एक मराठा कोटी मराठा. मराठा समाजाच्या बहुतांश मागण्या मान्य. मराठा व कुणबी एक असल्याबद्दल निर्णयाबाबत सरकारने मुदत मागून घेतली. मान्य मागण्यांचा जी आर निघाल्यानंतर रात्री नऊ वाजेपर्यंत मुंबई मोकळी करण्याचे मनोज जरांगे पाटील यांचे आश्वासन. मनोज जरांगे यांच्या हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणीची मागणी उपसमितीकडून मान्य. सातारा व औंध गॅझेटच्या अंमलबजावणीसाठी महिनाभराचा वेळ. गावातील, नात्यातील, कुळातील संबंधित व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत एकमत. ज्या अठ्ठावन्न लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहेत त्यांची यादी जाहीर करण्याची मागणी मान्य. मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेण्यासाठी महिनाभराची मुदत, कायदेशीर प्रक्रिया सुरू करणार. मराठा आंदोलनात बलिदान केलेल्या समाज बांधवांच्या कुटुंबियांना एस टी किंवा औद्योगिक महामंडळात नोकरी देण्याचा निर्णय.
मनोज जरांगे पाटील यांच्या नेमक्या मागण्या काय आणि सरकारचं उत्तर काय? हैदराबाद गॅझेटियर लागू करा, लागू करावे. सरकारचे उत्तर, हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मान्यता उपसमितीने दिली आहे. तात्काळ लागू करणार, जी आर काढणार. सातारा संस्थान जी आर काढा. सरकारचे उत्तर, औंध आणि सातारामध्ये काही त्रुटी आहेत. पंधरा दिवसात कायदेशीर त्रुटीचा अभ्यास करून अंमलबजावणी केली जाईल. जी आर काढणार. आंदोलकावरील सरसकट गुन्हे मागे घ्या. सरकारचे उत्तर, सप्टेंबर अखेर सर्व गुन्हे मागे घेणार. शासन निर्णय जार काढणार. महाराष्ट्र सरकारकडून हैदराबाद व सातारा गॅझेटचे शासन निर्णय हातामध्ये आल्याशिवाय मनोज जरांगे पाटील आझाद मैदान व आंदोलन सोडणार नाहीत. महाराष्ट्र मराठा आरक्षण आठपैकी सहा मागण्या पूर्ण झाल्या आहेत, तरी अजून मागण्यांची तपासणी चालू आहे. पाहत रहा आपल्या माणसाचा आपल्या चॅनल Vision News sangli. शासन निर्णय जारी करणार. पाहत रहा आपल्या माणसाचा आपल्या चॅनल Vision News sangli.